तर जय शिवराय मित्रांनो, मी सायरा नारेकर तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्ता आहे ना तुम्ही विचार करत असाल की काळोख पडला आणि जातोच कुठे, तर तुम्हाला माहितीच आहे आपल्या गणपती बाप्पा आलेले आहेत आता. तर आता गणपती बाप्पाची जी आरती होते वा वाडीवार, तर ती आता आमच्या इथे चालू आहे आणि मी आता पाठी राहिलो, मी जातो आहे. आता इथे वरच्या साईडला घर आहे, तिकडे आरती चालू आहे, तर तिकडे जातो मी, तुम्हाला भेटतो. आमच्या घरात पण झाली, मी तरी पण व्हिडिओ केला तेही टाकतोच, पण आधी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे केली जाते. आता मी जातो आहे या घरात, समोरच्या आरती आहे, मग कोणच नाही रस्त्याला. आणि आता मी आरतीला जातो. चला तर आता भेटू डायरेक्ट तिथेच. मित्रांनो, माझा आहे ना प्लॅन चेंज झाला आहे. मी आता ह्याच्यानंतरचं जे घर आहे म्हणजे कामतेकरांचं, तर त्या घरात जाऊन थांबतो मी. की आता इथे गेलो ना, आत गेल्या गेल्या सगळे एक एकदा म्हणजे असे बघतील की बाई कोण हा. तर ते हे भरपूर जणांना अनुभव असेल हा. आता मी जातो त्यांच्याकडे, तिथे थांबतो, तुम्हाला डायरेक्ट घरी जाऊन तिथे दाखवतो. तर मित्रांनो, फायनली आता आपण पुढे कामतेकरांच्या घरी आलो आणि इथे गणपती पाहू शकता. कमेंटमध्ये सांगा कसा वाटतं हा बाप्पा. तर इथे दाखवतोच तुम्हाला, प्रसाद घेऊया आधी. Thank you.
Hare Krishna Hare Krishna Krishna Morya रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. मी बाळदाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा
मोरया मोरया.
चिबूड का चिबूड.
नुसतं वाजवतोस काय बघ.
ही आहे केदारेश्वराची गुफा. इथे उभे असलेले चार स्तंभ चार युगांची साक्ष देतात. पहिलं युग म्हणजे सत्ययुग. एक असा कालखंड जिथे माणूस पाप, लोभ, मोह या गोष्टींना ओळखतच नव्हता. मानवाचे सर्व व्यवहार सत्याने होत असत. या युगात धर्म, ध्यान, तपस्या यांची साधना करणाऱ्या ऋषींचे अस्तित्व होते. धर्मप्रधान असलेल्या सत्ययुगात चारही खांब भक्कम होते. कालांतराने माणसाची वृत्ती वनवास भोगावा लागला. धर्मस्थापनेसाठी त्यांना रावणासोबत युद्ध करावे लागले. स्वार्थी वृत्तीप्रमाणेच मनुष्यामध्ये क्रूरता आणि कपटीपणा असे दोष वाढू लागले. शकुनी मामासारखा कपटी आणि सुडाची भावना असलेले अस्तित्व उद्यास आले. यामुळे कौरव आणि पांडवांमध्ये महाभारत झाले आणि महाभारतातील सर्वात घृणास्पद प्रसंग म्हणजे द्रौपदीचे वस्त्रहरण. या अशा मानवाच्या नीच वृत्तीमुळे दुसरा खांब देखील ढासळला. धर्माला चढलेली ही ग्लानी दूर करण्यासाठी श्रीकृष्ण अवतरले आणि द्रौपदीच्या अब्रूचे भावाप्रमाणे रक्षण केले.
तर मित्रांनो आता आरती आणि आहे ना सगळं म्हणजे वाडीतल्या आरत्या झालेल्या आहेत आणि आता आम्ही घरी जातो आहे. पाठून आमच्याबरोबर राजू आहे आणि इथे ओजस आहे. आम्ही आता दोघं पुढे आहे, राजू येतात पाठोपाठ. आता घरी जाऊन परत आपल्याला मगातपासून कॉल येत आहे, लवकर घरी ये, कारण की आम्ही गेम खेळतो, त्यानंतर भजन आणि होतं, तर ते आता स्टार्ट करायचं आणि सगळे आलेले आहेत, फक्त मी, राजू काका आणि ओजस नाही तिथे. तर आम्ही तिथे जातो. राजू काका पण आपल्याबरोबर येत आहेत, तर दिसत नसेल आणखी काळोख आहे आणि काळोख असल्यामुळे माझ्या पण जी मोबाईलची टॉर्च आहे ती जास्त मोठी नाही आहे, मग दिसत नसेल. आता आम्ही जातोय घराच्या दिशेने, म्हणजे आलो घराच्या जवळच आलो आहे. आता डायरेक्ट तुम्हाला घरी जातो आतमध्ये आणि भेटतो. सगळे वाट बघतात, मागापासून भरपूर कॉल येत आहेत. माझी खैर आहे की नाही मला माहिती नाही, आता बघूया घरात जाऊन. तर मित्रांनो आता घरी आलो आहे, आतमध्ये जातो आणि बघूया काय आता होत आहे. आधी चप्पल काढूया, आत किचाड भरपूर आहे, आता काय होणार आहे मला माहिती नाही, बघूया आता.
त्याला पण राग येतो दादाला.
मित्रांनो, मागासपासून मला रिनाकीचे कॉल येत होते, आता आलो बघूया आता रिनाकी आपल्यासाठी काय करते आहे. म्हण म्हण भजन म्हण, चला सुरुवात करा. आता अंताक्षरी खेळायचं चालू आहे. आता मी जरा कपडे चेंज करतो आणि भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता ना रिनाकी आम्ही रिनाकी म्हणतो आणि मी पिक्चरचं नाव सांगितलेलं आहे. आता ती तिथे ऍक्शन करून सांगते, बघूया आता आपण जाऊया. ए सांगित सांगितलं सांगितलं.
टायमिंग लावलास काय?
ए टायमर लाव, टायमर लाव रुद्र.
रुद्रा, काय सांगितलं?
मित्रांनो, अशा तऱ्हेने पहिला डाव आम्ही हरलेलो आहे बाय दिदीमुळे. आता आम्ही जिंकायला आलेलो.
ए आदू आदू
आता कोण गेला आमच्या टीमकडनं कळत नाही.
अरे आदू जाते आदू.
आता आमच्या टीमकडनं आदू गेलेले, आता आदू आलेले आहे.
मराठी मराठी आहे. तारे, चंदा, चंद्रा, चंद्रा, फुलवंती, गुलाब. हे काय असतं?
शेवंती,
चंद्र, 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 चंद्रा उठ काय मुका.
मुका. ही आमची गँग आहे इथे. जेवढ्या वर दिसतात ते आम्ही, जेवढ्या खाली दिसतात ते खालची गँग.
राजा परदेसी.
आमची गँग दिसायच मोठी आहे पण अकलेन खोटी आहे.
आपण
त्यांची गँग दिसायच छोटी आहे पण अकलेन मोठी आहे. आता बघूया काय होता.
मास्तर बोला पोरांना घरी जावा.
बहुतेक नवाती गुरुजी आहेच वाटतं.
मी मास्तर. वायफाय घे, वायफाय ऑन कर. एक मिनिट आला.
तर मित्रांनो, फायनली आता आमचा डान्स, खेळ, जे काय सगळं कार्यक्रम होतं ते आटपलेलं आहे. पाहू शकता, घामाघूम भरपूर झालो आहे. मला काही तुम्ही व्हिडिओ बघितले असेल ज्याचं आम्ही अतरंगीगिरी करत होतो. पण जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू का सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे टेक केअर, गुड बाय.